आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्याचा जळगावात ओबीसी बांधवांच्या वतीने निषेध. ओबीसी बांधवांच्या वतीने दिनांक दोन फेब्रुवारी रोजी तहसीलदार जळगाव जामोद यांना निवेदन देत आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. सदर निवेदनामध्ये बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ओबीसीसाठी लढा देणारे छगन भुजबळ यांना एकेरी भाषेत उल्लेख केल्यामुळे संपूर्ण ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षातील मित्र पक्षाच्या मंत्र्यांना आव्हान केल्याने संजय गायकवाड यांना पदावरून बरखास्त करावे अशी मागणी ओबीसी बांधवांकडून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी ओबीसी महिला प्रदेश अध्यक्ष ज्योतिताई ढोकणे, डॉक्टर सतीश शिरेकर, डॉक्टर संदीप वाकेकर, प्रकाश ढोकणे, अविनाश उमरकर, राजीव घुटे, रमेश ताडे, ओपी तायडे, विश्वंभर वावगे, महादेव म्हसाड, राजेश लहासे यांच्यासह बहुसंख्य ओबीसी बांधव यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी जळगाव जामोद तालुक्यातील समता परिषद सर्व ओबीसी बांधव आणि सर्व बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी जे अभद्र विधान आणि अतिशय अश्लील विधान माननीय भुजबळ साहेब आमचे ओबीसींचे नेते यांच्याबद्दल केलेले आहे, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व समता परिषदेचे कार्यकर्ते, ओबीसी बांधव, आमच्या महिला माता भगिनी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आणि सर्वांच्या वतीने राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाची एक प्रदेश अध्यक्ष या नात्याने, एक ओबीसी या नात्याने मी या एकनाथ आपल्या संजय गायकवाड यांचे जाहीर निषेध व्यक्त करते. आणि खरोखर सर्व महिला भगिनींची मान या आमदारांनी खाली घातलेली आहे की सिंदखेड राजा हे आपल्या मा जिजाऊंचा हा बुलढाणा जिल्हा माहेर आहे. शिवाजींचे स्वतः शिवाजी महाराजांचे स्वतःला हे वंशज समजतात, स्वतःला मराठा समजतात आणि ज्या शिवाजी महाराजांनी आमच्या माता भगिनींचा सन्मान केला, मान केला, एका सुभेदाराच्या सुनेला साडी आणि चोळी देऊन सन्मानाने पाठवलं, त्याच शिवाजी महाराजांचे वंशज म्हणवणाऱ्या या आमदाराने भुजबळ साहेबांना आई बहिणीवरून इतक्या गलिच्छ शिव्या दिल्या की मला असं वाटते की ज्या माऊलीने या आमदाराला जन्म दिलेला आहे त्या माऊलीची मान लाजेने खाली गेली असेल. नक्कीच मला त्या माऊलीची दया येते आणि मी तर म्हणते की नक्की या कुपुत्राचं वाक्य जेव्हा त्या माऊलीने ऐकलं असेल, या गायकवाडच्या मातेने ऐकलं असेल, तेव्हा त्या माऊलीने हाच विचार केला असेल की याला जन्म देण्याच्या ऐवजी मी जर वांझोटी राहिली असती तर एक चांगली माता म्हणून मी निष्पन्न झाली असती. या ठिकाणी मी या गायकवाडाचा जाहीर निषेध व्यक्त करते. आम्ही सर्व ओबीसी बांधव भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण तापलेलं आहे ते अशा या मूर्ख आमदारांमुळे तापलेलं आहे. वास्तविक पाहता आम्ही ओबीसी आमच्या आरक्षणावर गदा येऊ नये म्हणून आम्ही सन्मानानं आम्ही लढत आहोत. आम्ही आमचा मान कायम राहावा, आमचं आरक्षण कायम राहावं या ठिकाणी शांततेने आम्ही लढा देत आहोत. याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं कोणतं चुकलं? अरे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आरक्षण अबाधित राहावं यासाठी लढा देण्याची आवश्यकता आहे आणि गरज आहे. त्या पद्धतीने आम्ही वागत आहोत आणि या अशा या आरक्षणाला विरोध करणाऱ्या या गायकवाडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. निषेध असो, निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.